सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. प्रत्येक जण माणूस विचार करतोय, प्रत्येक जण या निकालामध्ये जो काही गद्दारांचा निकाल लागणार आहे, मग ते आता कुठले गद्दार आहेत हे प्रत्येक जण एकमेकांवर आरोप करतोय. त्याच्यामुळे आपण कुणाला ठरवायचं तर आता काही गरजच राहिली नाही, माननीय न्यायालयच ठरवणार आहे. परंतु या निकालामध्ये प्रत्येकांना संशय वाटतोय, प्रत्येक जण म्हणजे शक्यता व्यक्त करतोय की नाही नाही सत्ताधाऱ्यांच्या बाजूनच निर्णय लागणार आणि विरोधकांचा किंवा ठाकरे गटाचा याच्यामध्ये पराजय होणार, अशी संशय किंवा शंका. पण कायद्यामध्ये असं आहे का? म्हणजे तुमच्या मनाला काय वाटलं किंवा तुम्हाला काय वाटलं म्हणजे ते सगळं तसंच होतं का? मी बरेच त्या ठिकाणी सोशल मीडिया आता चालत होतो आणि कमेंट्स बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी पाहिल्या. हे बघा, काही ठिकाणी काही नियोजित टोळकं आहे, जर तुम्हाला आठवत असेल ते टोळकं काय करतं माहितीये का? एक संशय निर्माण करतं. मध्येच राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री क्रमांक एकचे त्यांच्या पक्षाने आता मागच्याच महिन्यापूर्वी तीस लाख तरुण पोरांची सोशल मीडियामध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्यांना काम दिलंय किंवा त्यांचा सोशल मीडिया ऍक्टिव्हेट केलाय. मग आता ही जी अंधभक्तांची तीस लाखांची टीम आहे ते काय करतात की सरकार विरोधात कोण भूमिका मांडतं, कुठलं चॅनल कुठलं कुठल्या विषयावर चर्चा करतं, कुठले सोशल चळवळीतली माणसं काय भूमिका मांडतात. उदाहरणार्थ संतोष शिंदे आज काय बोलणार आहे, संतोष शिंदे काय बोलतायत. संतोष शिंदे कधीच कुठल्या पक्षाबद्दल किंवा कुठल्या नेत्याबद्दल वाईट बोलणार नाही, अजिबात बोलणार नाही, आमचे ते संस्कारच नाही. पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणार. पण आता मी एखादी कुठलीही भूमिका असू द्या, म्हणजे देश हिताची असू द्या, आपल्या राज्याच्या हिताची असू द्या, सरकारच्या बाजूने असू द्या किंवा हिताची असू द्या, तरीही जे ट्रोलर्स गँग आहे ना, ही जी अंधभक्त गँग आहे किंवा हे मेसेज वरून खाली कमेंट बॉक्स मधून ठरवतात की अरे खाली कमेंट वाचा, बघा किती तुम्हाला शिव्या देत आहेत. हे कोण आहेत माहितीये का? हे चाळीस पैशावाले आहेत सगळे. हे ठरवून तुम्हाला म्हणजे तुमचा विषय भरकटण्यासाठी काम करतात, तुमचं मन डायव्हर्ट करण्यासाठी काम करतात. तुम्ही जी चर्चा करताय हा विषय तुम्ही बोलत असताना ह्यांच्या कमेंट वेगळ्या पडतात म्हणून तुम्ही मानसिकदृष्ट्या त्या ठिकाणी डिस्टर्ब होताय. हा ह्यांचा प्लॅन असतो, ही ह्यांची कसब आहे, यांना हेच करायचंय. आणि ही माणसं जी तीस लाखांची ही जी एक राजकीय म्हणजे अंधभक्तांची टोळी आहे, हे ठरवतात की आता भूमिका कुठल्या बाजूने जाणार. पण आपलेही काही सुज्ञ आणि विचारशील मित्र असतात, त्यांच्या सुद्धा कमेंट वाचल्या की मग थोडा आधार पडतो. त्यांच्या दहा वीस पन्नास शंभर कमेंट असू द्या, महाराष्ट्राच्या समाजहिताचा विचार करणाऱ्या तुमच्या माझ्या विचारांची दहा जरी लोक, पाच जरी लोकांनी कमेंट केली तरी लक्षात येतं की हे एक व्यक्ती शंभर हजारो लोकांना पुरवून उरेल एवढी ताकद आहे, साध्या एका दोन ओळीच्या कमेंटमध्ये. आताची सध्याची परिस्थिती काय झाली, का असं लोकांना सगळ्यांना वाटतंय? कारण बघा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे, सगळ्यांना माहिती आहे. शिवसेनेचा जन्म माननीय प्रबोधनकार ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी घातलेला आहे किंवा त्यांनी जन्म दिलेला आहे. शिवसेना स्थापन करण्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंचा वाटा आहे, सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेब ठाकरे नंतर साहजिक आहे याची धुरा कोणाच्या खांद्यावर असेल? उद्धव ठाकरे साहेबांच्या. आता त्यांनी पोराला पण एकदम त्याच पद्धतीने ताकदीचं चॅप्टर म्हणजे राजकीय दृष्ट्या प्रगल्भ करून टाकलं. आदित्य ठाकरेंना त्यांची भाषणं वगैरे ऐकली, भूमिका ऐकल्या तर तुम्हाला कळतं. हे सगळ्यांना माहिती आहे. तरी पण निवडणूक आयोगाला हे का माहित नाही किंवा भाजपला का माहित नाही की शिवसेना कुणाची आहे म्हणून? ते काय म्हणतात, आमची आहे, बाळासाहेब ठाकरेच आमचे आहेत असं ठाकरे विरोधी गट म्हणतो, अर्थात शिंदे साहेबांचा गट म्हणतो किंवा स्वतः शिंदे साहेबच म्हणतात की बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही खरे अनुयायी आहोत, आम्ही खरे विचार पुढे घेऊन जातो, म्हणून शिवसेना ही आमचीच आहे. आणि मग निवडणूक आयोगाने ते मान्य केलं. पाच वर्ष निवडून येणाऱ्या आमदाराच्या हातात पक्ष आणि वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या ज्यांनी पक्ष त्या ठिकाणी टिकवलाय, वाढवलाय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या आणि जगाच्या सुद्धा, सगळ्यांना माहिती आहे ना, आपल्या महाराष्ट्रातले लोक देशभर जगभर आहेत, तर ते सगळ्यांना माहिती आहे. मग असा असताना तिथं घटना म्हणजे त्या निवडणूक आयोगाने पक्षाची बघितलेली नाही, निष्ठावंत लोकांची संख्या नाही पाहिली, काही नाही पाहिली. मग उद्धव ठाकरे साहेबांकडून हिरावून घेतलं शिवसेना हे ब्रँड नाव सुद्धा, उद्धव ठाकरे साहेबांकडून हिरावून घेतलं शिवसेनेचा धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा. आता लोकांना विश्वास राहिलेला नाही न्यायव्यवस्थेवर, खास करून जी आमच्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम करते. आज कळेल तुम्हाला चार पाच वाजेपर्यंत की लोकशाही खरंच जिवंत राहील, संविधानिक मूल्य राहतील का फक्त सत्ताधारे सांगणार आणि सगळे दल हलणार, अशी परिस्थिती आहे. पण त्याच्या पुढे जाऊन लोकांच्या मनात अशी कुजबूज आहे आणि लोक असं म्हणतात सुद्धा की निकाल कदाचित शिंदे साहेबांच्याच बाजूने लागणार. मी मगाशीच म्हटलंय की सगळ्यात जास्त निवांत कोण असतील तर जे चाळीस आमदार ज्यांनी शिवसेना फोडली ना आणि जे त्याचं नेतृत्व केलं तेच एकदम निवांत आहेत, मस्त महाराष्ट्रात फिरतायत, देशातल्या राज्यातल्या सगळ्या घडामोडीचा आढावा घेतायत, मस्त काम करतायत. याचा अर्थ काय, टेन्शन ज्यांचं आहे त्यांनाच आहे.
उद्या निकाल विरोधात गेला तर काय होणार, उद्या निकाल विरोधात काय होणार. आणि सगळ्यात महत्वाचा सगळ्यात महत्वाचा या राज्याचा अजेंडा काय माहितीये का? महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातले प्रश्नच विचार विसरायला लावायचे, महाराष्ट्रातल्या प्रश्नावर चर्चाच करू द्यायची नाही, महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोलूच द्यायचं नाही, म्हणून वेगळे वेगळे विषय पिल्ल सोडले जातात. हे फार घातक आहे आणि हे फार महत्वाचं आहे. आणि या विषयावर आपल्याला गांभीर्यानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून लोकांमध्ये कुजबूज सुरू आहे की गद्दारांनी तर गद्दारी केली असेल, बंडखोरांनी बरोबर पैसे घेऊन काम केलेलंच असेल, परंतु मनात चुळबुळ अशी आहे की जर या देशात म्हणजे राजकीय कायदा सुव्यवस्था जर पाळायची असेल तर सगळ्यात मोठी जबाबदारी ही निवडणूक आयोगाची की प्रक्रिया ते राबवतं. मग ते पक्षीय असेल, निवडणुकीची असेल किंवा कुठलीही असेल, मग ते जर यांच्या बाजूने निर्णय देत असेल तर मग सगळा गोंधळच आहे ना साहेब. आणि गोंधळ हा कोण निर्माण करतंय? गोंधळ हा सरकार आणि सरकारमधलीच माणसं निर्माण करतायत. गोंधळ कोण निर्माण करतंय तर कायदा सुव्यवस्था पाळणारेच करतायत. कायदा सुव्यवस्था म्हणजे कशी ढासळली जाईल याचा प्रयत्न इतर कुणीही करत नाही. म्हणजे हे झालं नाही पाहिजे खरं तर आपल्या देशामध्ये. आपल्या देशामध्ये संविधानाला महत्व आहे, आपल्या देशामध्ये विचारांना महत्व आहे, परंतु आपल्या देशामध्ये अविचारी राजकारणाला त्या ठिकाणी महत्व दिलं जातंय. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच असू शकत नाही. म्हणून असं वाटतं की राज्याच्या राजकारणामध्ये काहीही घडू शकतं, थोड्या वेळा वेळाने लागणाऱ्या निकालामध्ये काहीही घडू शकतं. आणि राज्याच्या राजकीय सगळ्या पुढाऱ्यांना, सगळ्या पक्षाच्या सत्ताधारी असतील, विरोधी असतील किंवा मग आपण जे लांब बघणारे असो, ह्या सगळ्यांचं लक्ष या निकालाकडे लागलंय आणि हे फार गांभीर्यानं घेण्यासारखं आहे. तरी पण आपण त्या निकालाची वाट पाहू. धन्यवाद. जय जिजाऊ.